नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघा, आज मी तुम्हाला माझ्यासोबत जी घटना घडली ती काय घडली आणि कशी घडली ते या व्हिडिओमधून सांगणार आहे. तर आपल्या व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा आणि तुमच्यासोबत जर अशी घटना घडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. तर चला आपल्या या घटनेला सुरुवात करू, ती कशी घडली ती. तर आज मी ड्युटीवरून घरी गेल्यानंतर, म्हणजे घरी मी 9 वाजेपर्यंत जातो, 8ला सुट्टी होते. तर घरी गेल्यानंतर आंघोळ वगैरे झाली, त्यानंतर जेवण केलं आणि बाहेर मित्र कंपनी बसलेली होती, तर मग त्यांच्यासोबत गप्पा मारत बसलो. तर अशाच गप्पा मारता मारता विषय निघाला की आज आपण सशाच्या पारधीला जायचं, म्हणजे ससा खोडायला जायचं. तर त्या सशाच्या शिकारीला आम्ही निघालो. तर आम्ही 7-8 जण होतो आणि आमच्यासोबत 3 कुत्रे होते. तर आम्ही जंगलामधून चाललो होतो. चालता चालता एकाने सांगितले की अशा अशा ठिकाणी ससा बसलेला आहे. तर मग आम्ही काय केलं, ज्या वाघरी होत्या त्या वाघरी लावल्या वेगवेगळ्या ठिकाणी आणि ससा खोडण्यासाठी सुरुवात केली, म्हणजे उठवण्यासाठी. तर त्याच्यासाठी आम्ही जे झाडं झुडपं असतं त्यांच्यावरती दगडं फेकत होतो, काठीने झोडत होतो. तर असं करता करता ससा उठला आणि पळत सुटला त्या रस्त्याने. तर तो नेमका वाघरीमध्ये पडला. वाघरीत पडल्यानंतर मग तो आम्ही धरला. धरल्यानंतर मग जी मित्र कंपनी होती ती म्हणे अजून एखादा आपण पुढं भेटतोय का ते बघू. तर मग पुढं वाघरी देऊन पुन्हा खोडायला सुरुवात केली. तर मग गेल्यानंतर जी मित्र कंपनी होती ती वरच्या साईडने होती आणि मी खालून होतो. तर मग खालून मी कोणत्या रस्त्याने गेलो आणि कसं गेलो हे मलाच समजलं नाही. मी पूर्ण जंगलामध्ये फिरत होतो आणि मित्र कंपनी सश्याची खोड घेऊन ते ससे घेऊन घरी आलेले होते आणि मला काहीच समजत नव्हतं. मी फक्त रानामध्ये फिरत होतो. मी कुठं आलो आहे, कसं आहे, काय आहे हे काहीच समजत नव्हतं. मला रस्ताच उमजत नव्हतं की मी कोणत्या रस्त्याने घरी जायचं ते. तर मग आमची शिकार झालेली होती 1-1:30 वाजेच्या सुमारामध्ये. तर तेव्हा ती मित्र कंपनी निघून आलेली होती आणि तेव्हापासून मी रानामध्ये फिरत होतो. तर जवळजवळ 7-7:30 वाजले होते आणि त्यावेळेस मला थोडं थोडं आठवायला लागलं. तर मग आठवल्यानंतर मला रस्ता थोडासा समजायला लागला की हा रस्ता आपल्या घराकडे जातो आहे. तर मग असं करता करता मी डोंगराच्या थोडं उंच भागावर आलो आणि तिथून बघितलं की गाव दिसतंय. तेव्हा एक अंदाज लावला का नाही इकडे आपलं गाव आहे. तर मग त्या गावाच्या दिशेने मी घरी आलो. तर घरी आल्यानंतर माझी जी माणसं होती ती सुद्धा मला शोधायला बाहेर पडलेली होती आणि मित्र कंपनी पण गेले होते. तर मग जेव्हा घरी आली माणसं त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की असं एकटा रानामध्ये कुठेही फिरत जाऊ नको, तर असे खूप प्रकार होतात. तर तो काय प्रकार होता ते मला जेव्हा माणसांनी सांगितले तेव्हा मलासुद्धा एक आश्चर्य वाटलं की हा काय प्रकार आहे. तर माणसांनी सांगितलं की रानामध्ये जसं जळ्या भूत असतं, खैस असतो, हडळ असते, म्हणजे आमच्याकडे हेडोळी म्हणतात, तर ती हडळ असते आणि एक भुल्या भूत असतं. तर हे भुल्या भूत काय करतं, माणसाला भुलवून देतं, म्हणजे त्याला उमजतच नाही त्या माणसाला. तर तुला भुल्या भूतानेच भुलवलेलं होतं असं ते म्हणत होते. तर तेव्हा मला एक आश्चर्य वाटलं की अरे असं कसं काय होऊ शकते, आपल्याला तर काय दिसलं नाही काय नाही, परंतु मला फक्त एक भुलवूनच दिलेलं होतं त्याने. तर तेव्हा मला कळालं की भुल्या भूत काय असतं. तर मग अशा प्रकारे आज माझ्यासोबत ही घटना घडली. तर तुमच्यासोबत जर घडली असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर चला भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.